औसा तुंगी जाणाऱ्या वानवडा गावातील मुख्य चौकातील रस्त्याला तळ्याचं स्वरूप, रस्त्यावरील खड्ड्यातील पाण्यात ग्रामस्थांनी लावले बेशरमाचे झाड. औसा तालुक्यातील वानवडा या गावातून औसा तुंगी जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर वानवडा हे गाव असून या गावातील मुख्य चौकातील रस्त्यावर सालाचे 12 महिने पाणी भरलेलं असतं व खड्ड्यावरील साचलेल्या पाण्यात डासांनी थैमान घातलं असून रस्त्यावरील खड्डे, खड्ड्यात साचलेलं पाणी आणि त्यावर बसणारे डास यामुळे वानवडा गावातील लोकांचं आरोग्य धोक्यात आलं असून गावात डेंग्यू, मलेरिया यांसह आजाराचे अनेक रुग्ण असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. गेल्या 2 वर्षांपूर्वी औसा तुंगी रस्ता कामास मंजुरी आली खरी, परंतु डांबरीकरणाचं काम झालं खरं, परंतु गावातील अंतर्गत सिमेंट रस्त्याचं काम जुना रस्ता खोदून करण्यात यावा अशी ग्रामस्थांची मागणी असताना कंत्राटदार आपली मनमानी करत आहे. त्याच रस्त्यावर खडी सिमेंट टाकून रस्ता करत असल्याने ग्रामस्थांनी रस्ता अडवल्याने रस्ता करण्यासाठी कंत्राटदार येत नसल्याने ग्रामस्थांना अक्षरशः गुडघाभर पाण्यातून प्रवास करावा लागतोय. तरी संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष घालून रस्ता लवकरात लवकर रस्त्याचं काम तात्काळ करावे अशी मागणी ग्रामस्थांतून केली जाते. यावेळी चेअरमॅन अशोक वीर, श्याम सूर्यवंशी, किरण सोमवंशी, गणेश माने, राहुल सोमवंशी, राहुल काळे, खंडू सूर्यवंशी, दत्ता निकम, विशाल निकम, सुनील भंताळे, धनराज निकम, खंडू सूर्यवंशी, शिवराज निकम, नितन सोमवंशी, लखन सोमवंशी, उद्धव सोमवंशी, विशाल सोमवंशी, दत्ता निकम, पद्माकर मिरकले, शंकर लोहटकर, रामदास सोमवंशी सह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
म्हणजे औसा ते माळकुंजी रस्ता आहे. 2 वर्षापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या रस्त्याची बातमी लावली होती आणि मग शासनाला जाग आली आणि मग रस्ता मंजूर झालेला आहे. परंतु 2 वर्षापासून या रस्त्याचं काम गुत्तेदाराच्या आडमुठेपणामुळं आणि त्याच्या त्या रुबाबामुळं काम बंद आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे, गावकऱ्याचे, इथून पुढे जाणाऱ्या तुंगी, मसलगाव, माळकुंजी या प्रवाशाचे बेहाल होत आहेत. गावातील नागरिकांना या रस्त्याने चालता येत नाही. म्हातारे माणसांना, लेकरांना, बाळांना त्या चिखलामुळे, या खड्ड्यामुळे, या पाण्यामुळे चालता येत नाही सध्या. आणि हीच परिस्थिती जर पावसाळ्यात राहिली तर आणखीन त्रास वाढणार आहे. याची दखल घेऊन प्रशासनानं लवकरात लवकर रस्ता करावा. पाठीमागं सिमेंट रस्ता करायचा होता, पण तो खोदकाम करून करायचा असल्यामुळं त्यांनी तसं न करता डायरेक्ट खडी टाकली, त्याच्यावर मुरुम न टाकता खडी टाकली. त्यामुळं काही गावकऱ्यांनी तो रस्ता अडवला. त्यामुळं त्यावेळेस जो गुद्दार पळून गेलाय तो आणखीन यायला तयार नाही. आता पण जे डांबरीकरण झालंय ते सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
पूर्ण एक लेअर वाचवलेला आहे त्याला.
1-2 लेअर असते, एकच लेअर टाकलेला आहे. BBM केलेलं एक लेअर टाकला, एक लेअर आणखीन वाचवला त्यांनी. आणि साईडनं मुरुम भरलेला नाही, साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत. पूर्ण बोगस काम झालेलं आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर काम करावं ही इच्छा.
पाईपलाईनचे खड्डे सुद्धा व्यवस्थित बुजवले नाहीत. पाईपलाईनचे.
मागच्या 2 वर्षापूर्वी आपल्या चॅनल लोकनायक चॅनलच्या मार्फत या वानवडा माळकुंजी मसलगा तुंगी माळकुंजी या रस्त्याबद्दल आपल्या चॅनलमार्फत आवाज उठवला होता. आवाज उठवल्यानंतर या कामाला मंजुरी मिळाली. 2 वर्ष झालं काम मंजूर होऊन सुद्धा गावातील अंतर्गत गावातून जाणारा जो रस्ता आहे तो जैसे त्या परिस्थितीत आहे. आमचं म्हणणं होतं की गावातला रस्ता हा सिमेंट रस्ता उकरून करावा, परंतु संबंधित गुत्तेदार आमच्या मागणीला कसलीच दखल किंवा दाद देत नसल्यामुळं आज ही परिस्थिती गावामध्ये उद्भवलेली आहे. आमची मागणी एकच आहे की या चॅनलच्या मार्फत जो जो काय कामाला उशीर होत आहे तो लवकरात लवकर काम पूर्ण करून आमची अडचण दूर करावी. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे. आज या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही वानवडा गावातील ग्रामपंचायतीसमोर मेन रस्त्यावर वृक्षारोपण केलेलं आहे. कमीत कमी ही बेश्रम अधिकारी गुत्तेदार ह्या गोष्टीची दखल घेऊन तरी व्यवस्थित काम करतील आणि पावसाळा सुरू होण्या अगोदर काम कंप्लीट करतील, एवढीच आपल्या ह्या चॅनलच्या मार्फत विनंती.
रस्त्यामुळं आणि गावात एवढी अडचण व्हायली ह्या रस्त्यामुळं. आता गुत्तेदार आता ते आम्हाला तेवढा काय अनुभव नाही, त्यांना आता गावात कोण अडवलंय काय हे आम्हाला काय अनुभव नाही तेवढा, पण रस्ता लवकरात लवकर व्हावं आणि लवकर त्यांनी करून घ्यावं, काय इश्यू असेल ते मिटवून सगळं रस्ता लवकर करून घ्यावं. आता हे गावचा मुख्य रस्ता आहे, ग्रामपंचायत बघा वानवडा ग्रामपंचायत समोर हे असा एवढा मोठा खड्डा पडला आहे. हे गावचा पूर्ण म्हणजे महत्त्वाचा रस्ता आहे इथून गावातून. एवढं आरोग्य धोक्यात आहे ह्या गावाच्या रस्त्यामुळं. पूर्ण आता हे प्रदूषण म्हणा हे म्हणा सगळं गावातून ह्या रस्त्यामुळे वाढत चाललंय. हे जरा तुम्ही तुमच्या गावामध्ये सध्या म्हणजे डेंग्यूचे रुग्ण भरपूर वाढायला आहेत ह्या रस्त्यामुळं. आता हे प्रदूषणमुळं किंवा ढासामुळं वाढत चाललेत. हे बघा तुम्ही, हे सगळं दिसतंय तुम्हाला आणि त्याच्यावर तुम्ही काहीतरी पर्याय काढा, एवढंच आमच्या गावकऱ्याचे लवकरात लवकर रस्ता व्हावं एवढंच आमची मागणी आहे. तर तुम्ही सहकार्य करा. बोला तुम्ही.
आम्ही वारंवार
लोकनायकच्याच ह्याच्यामुळे रेट्यामुळे काम मंजूर झालंय.
हां हां मागच्या 2 वर्षापूर्वी.
गेल्या 2 वर्षापूर्वी लोकनायकने बातमी दाखवली होती, त्याच बातमीमुळे आज हे रस्ता
हां
काम मंजूर झालंय 2 वर्षापूर्वी.
मंजूर झाला. पण आडकाठीपणामुळे आणि मीच हमकळे कायदा ठेकेदाराचा उगं आणून कधी आता
ग्रामीणचं घेऊ का आमदारचं काही? ग्रामीणचं घेऊ काही?
हे साईडला ये, कडाला ये, कडाला ये, कडाला ये जरा.
थांब sir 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 sir.
साईडला ये.
कडलो रे, थांब. दिसतंय दिसतंय फोटो. थांब थांब रे जरा दम काढ.
बोला.
रस्त्याचं काम.
कुठला रस्ता आहे?
हे औसा माळकोंजी रस्ता आहे.
कशामुळे काम बंद आहे रस्त्याचं?
काय रस्त्याचं हे, गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याचं काम अर्धवट राहिलेलं आहे.
किती वर्षापासून चालू आहे?
2 वर्षापासून मंजुरी येऊन सुद्धा रस्ता झालेला नाही आहे. पूर्ण पूर्ण कच्चा रस्ता केलेला आहे, पक्का रस्ता केलेला नाही. हे मेन बघा, चौकामध्ये ग्रामपंचायतीच्या समोर बघा कसे खड्डे पडलेले आहेत, किती पाणी थांबलेलं आहे. गावकऱ्यांनी कसं वागायचं बघा इथं.
प्रत्येक वाहनवाले
गेल्या 5 ते 6 महिन्यापासून या रस्त्याचं काम चालू होतं. अचानकपणे ते बंद पडलं पुन्हा नंतर.
कुठला रस्ता आहे?
औसा ते माळकुंजी रस्ता.
कुठून कुठवर काम झाले?
काम पूर्ण झालेलं आहे, पण वानवडा ते म्हणजे गावातला अंतर्गत रस्ता राहिलेला आहे.
हा सिमेंट आहे ना?
हा सिमेंट रस्ता आहे आणि
कोणामुळे प्रशासनाच्या आणि गुत्तेदाराच्या
दोन फुलं राहिलेत म्हणून.
दोन पुलं राहिलेली आहेत तिथे गावातले आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता राहिलेला आहे.
काही लोक म्हणतात की तुम्ही अडवलं म्हणून राहिला.
अडवला म्हणजे ते रस्त्याचं काम खोदकाम करून करायचं होतं, म्हणजे गावातील घरे जे आहेत ते खाली पडत आहेत, त्यामुळे रस्त्याचं काम अडवलेलं आहे.
अडवण्याचं कारण काय?
ते
आणि
संबंधित प्रशासनाने या रस्त्याची दखल घ्यावा आणि रस्त्याचं काम पूर्ण करावं.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.